नमस्कार, Varsha's Kitchen Marathi तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण मस्त असा चमचमीत शेवगा बनवणार आहोत. ते बघूनच तोंडाला पाणी सुटेल एवढी ही चमचमीत रेसिपी झालेली आहे. तुम्ही एका भाकरीऐवजी दोन भाकरी नक्कीच खाल एवढी ही भाजी चवदार होते. तर चला आजची ही रेसिपी आज आपण कशी बनवलेली ते बघूया. तिथे मी शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहे. आता ह्या शेंगा आपल्याला कट करून याची साल काढून घ्यायची आहे. ते इथे तुम्ही चाकूच्या सहाय्याने अशा पद्धतीने कट करून घ्यायच्या. अगदी थोडे थोडे इथे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहे आणि चाकूच्या सहाय्याने याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. अगदी सहज याची साल निघते. साल इथे आपल्याला संपूर्ण काढायची नाही, जाडी मोठी इथे आपल्याला साल काढून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने इथे आपल्याला साल काढून घ्यायची आहे. तिथे मी संपूर्ण शेंगाचे असे छोटे छोटे तुकडे केलेले आणि संपूर्ण शेंगाची ही अशा पद्धतीने संपूर्ण साल काढून घेतलेली. तर आज आपण अतिशय वेगळ्या पद्धतीने इथे आपण शेवग्याची भाजी बनवणार आहोत. तर इथे मी संपूर्ण शेंगांचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतले आणि अशा पद्धतीने साल काढून घेतलेली आहे. तिथे संपूर्ण शेंगांचे तुकडे करून साल काढून झालेली आहे. आता ह्या शेंगा सुरुवातीला आपल्याला धुवून घ्यायच्या आहे. तर त्यासाठी इथे मी एक मिक्सिंग बोल घेतला, त्यामध्ये ह्या संपूर्ण शेंगा घातलेल्या आणि भरपूर पाणी घालून मस्त इथे आपल्याला ह्या शेंगा धुवून घ्यायच्या आहे. तर छान असा चोळून इथे मी संपूर्ण शेंगा धुवून घेतलेल्या आहे. आता हे धुवून घेतलेलं संपूर्ण पाणी आपल्याला काढून टाकायचं. त्यानंतर ह्याच शेंगामध्ये थोडंसं पाणी आणि थोडंसं मीठ घालून ह्या शेंगा आपल्याला अशा पाण्यामध्ये ठेवायच्या आहे. कारण बऱ्याच वेळा शेंगा ह्या तुरट असतात, त्यामुळे असं मीठ घातल्याने त्याचा तुरटपणा हा निघून जातो. तर यामध्ये मी थोडंसं पाणी घातलं, थोडंसं मीठ घातलं, मस्त असं मिक्स करून घेतलेलं आणि हे साईडला ठेवलेलं आहे. काही ठिकाणी सुरुवातीला शेंगा ह्या हळद आणि मीठ टाकून शिजवून घेतल्या जातात, पण असं शिजवून घेतल्याने त्यातील जीवनसत्व हे कमी होतं. म्हणून आज आपण ह्या शेंगा शिजवून न घेता फक्त त्यामध्ये मीठ घालून हे साईडला ठेवणार आहे आणि ह्या शेंगा आपण रश्श्यामध्ये शिजवणार आहोत. असं रश्श्यामध्ये शिजवून घेतलं तर त्यातील जीवनसत्वसुद्धा रश्श्यामध्ये उतरतात. यामध्ये आता मी मीठ घालून थोडंसं हे साईडला ठेवलेलं. तोपर्यंत इथे मी मसाला काढून घेतला. एक मोठ्या आकाराचा कांदा इथे मी कट करून घेतला, 10-12 लसण पाकळ्या घेतल्या, अद्रकचे तुकडे घेतले, कोथिंबीर घेतला, थोडंसं खोबरं इथे मी किसून घेतलेलं. तुम्ही तुकडे करून घेतलं तरी चालेल किंवा मग अर्धी वाटी गॅसवर भाजून घेतलं तरी चालेल. एक चम्मच इथे मी धना घेतले, मिरे घेतले, लवंग घेतले आणि थोडासा दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. एवढा मसाला इथे आपल्याला लागणार आहे. तर चला आता आपण मसाला भाजून घेऊया. तर त्यासाठी इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला. पॅन गरम झाल्यानंतर थोडंसं यामध्ये आपल्याला तेल घालायचं. तेल गरम झाल्यानंतर सुरुवातीला आपण धने आणि जो खडा मसाला आपण घेतलेला आहे तो भाजून घेऊया. ते इथे मी संपूर्ण धने आणि खडा मसाला घालते आणि हलकासा हा खडा मसाला आणि धने आपल्याला मस्त असे खमंग भाजून घ्यायचे आहे. धने भाजून झाल्यानंतर जो कांदा आपण इथे कट करून घेतलेला होता तो आपल्याला यामध्ये घालायचा आणि कांदासुद्धा इथे आपल्याला मस्त असा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. गॅस इथे मी मध्यम ठेवलेला आहे आणि मध्यम गॅसवर हा कांदासुद्धा आपल्याला मस्त असा भाजून घ्यायचा आहे. कांदा हलकासा लालसर झाल्यानंतर जे खोबरं आपण किसून घेतलेलं होतं ते संपूर्ण खोबरं आपल्याला यामध्ये घालायचं आणि खोबरंसुद्धा इथे आपल्याला मस्त असं मध्यम आचेवर भाजून घ्यायचं आहे. ते इथे मी किसलेलं खोबरं घातलं. आता कांद्याबरोबर हे खोबरंसुद्धा आपल्याला मस्त असं भाजून घ्यायचं आहे. ते इथे आपलं संपूर्ण मसाला भाजून झालेला आहे. मसाला जर छान भाजला गेला तर आपल्याला भाजीलासुद्धा मस्त अशी चव येते. तिथे मसाला भाजून झालेला, या ठिकाणी मी गॅस बंद केलेला. आता हा आपल्याला थंड होऊ द्यायचा आहे.
तर इथे आपला संपूर्ण मसाला थंड झालेला आहे. आता हा आपण वाटून घेऊया. तर त्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं. थंड झालेला संपूर्ण मसाला यामध्ये घालायचा. भरपूर असा कोथिंबीर इथे मी स्वच्छ धुवून घेतला. 2 ते 3 इथे आल्याचे तुकडे घेतले. 10-12 इथे मी लसण पाकळ्या घेतलेल्या आहे. थोडंसं इथे आपल्याला पाणी घालायचं आणि मस्त इथे बारीक आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. तर इथे मी झाकण लावून मिक्सरला मस्त असं बारीक फिरून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने इथे आपल्याला मसाला बारीक असा फिरून घ्यायचा आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. तर त्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवली. त्यामध्ये आपल्याला 2 पळी तेल घालायचं. तेल गरम झाल्यानंतर जो मसाला आपण वाटून घेतलेला आहे तो संपूर्ण मसाला आपल्याला यामध्ये घालायचा आणि मस्त तेल सुटेपर्यंत हा संपूर्ण मसाला मी तेलामध्ये छान असा परतून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त त्याला तरी सुटलेली आहे. अशा पद्धतीने इथे मी हा मसाला परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला काही सुके मसाले घालायचे. तिथे मी अर्धा चम्मच हळद घेतलेली, ती आपल्याला यामध्ये घालायची. 1.5 चम्मच इथे मी लाल मिरची पावडर घालते. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. थोडासा इथे मी गरम मसाला घेतलेला आहे, तो आपल्याला यामध्ये घालायचा. चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ घालायचं. तर अर्धा चम्मच यामध्ये मी मीठ घालते. आता हे संपूर्ण मसाले आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं. घातलेले संपूर्ण सुके मसाले आपल्याला मसाल्यामध्ये मिक्स करायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आता हा मसाला आपल्याला झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट मस्त असा शिजून घ्यायचा आहे. गॅस इथे आपल्याला कमीच ठेवायचा आहे आणि कमी गॅसवर हा संपूर्ण मसाला इथे आपल्याला भाजून घ्यायचा आहे. ते एक 2 मिनिट झालेले आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त इथे आपला मसाला शिजलेला आहे. छान त्याला तर्री आलेली आहे. मस्त साईडला तेलही सुटलेलं आहे. अशा पद्धतीने इथे आपल्याला संपूर्ण मसाला भाजून घ्यायचा आहे. मसाला व्यवस्थित भाजला गेली तर आपल्या भाजीला सुद्धा मस्त अशी चव येते. आता साईडला आपण ज्या शेंगा ठेवलेल्या होत्या त्यातील मी संपूर्ण पाणी काढून टाकलेलं आणि या संपूर्ण शेंगा आता आपल्याला मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहे. इथे मी संपूर्ण शेंगा मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलेलं. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आणि 2 ते 3 मिनिट मसाल्यामध्ये ह्या शेंगा इथे आपल्याला शिजून घ्यायच्या आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त इथे आपल्या शेंगा शिजलेला आहे. आता मी परत हे एकदा मस्त असं मिक्स करून घेते. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं. तर इथे मी 1 ग्लास पाणी गरम करून घेतलेलं होतं. इथे आपल्याला पाणी गरमच घालायचं. असं गरम पाणी घातल्याने भाजीला मस्त अशी चव येते. 1 ग्लास इथे मी गरम पाणी घातलेलं, मस्त असं मिक्स करून घेतलेलं. थोडीशी कोथिंबीर इथे आपल्याला बारीक कट करून घालायची आणि कोथिंबीर घातल्यानंतर झाकण ठेवून कमी आचेवरती अगदी 4 ते 5 मिनिट इथे आपल्याला शेंगा शिजवून घ्यायच्या आहे. रश्श्यामध्ये शेंगा शिजवून घेतल्याने यातील जे जीवनसत्व आहे ते संपूर्ण जीवनसत्व रस्स्यामध्ये उतरतं आणि मग भाजीला सुद्धा छान अशी चव येते. एक 5 मिनिट झालेले आहे तर मस्त इथे आपली भाजी शिजलेली आहे. मी एकदा परत हे मस्त असं मिक्स करून घेते. आता भाजी आपली शिजली की नाही ते आपण इथे चेक करूया. तर एक मी शेंग अशी चम्मचवरती घेतली, छान हाताने त्याला दाब दिला तर व्यवस्थित इथे आपल्या शेंगा शिजलेल्या आहेत. तर मस्त इथे आपली चवदार चमचमीत शेवगा रस्सा भाजी इथे तयार झालेली आहे. शेवगा खाण्याचे भरपूर असे फायदे आहेत. सगळ्या भाज्यामध्ये सगळ्यात जास्त कॅल्शियम कशात असेल तर ह्या शेवग्यामध्ये भरपूर असं कॅल्शियम असतं. यामुळे हाडे मजबूत होतात, पचन सुधारतं, रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. त्याचबरोबर रक्तदाब नियंत्रित राहतो, संधिवात कमी होतो, त्वचेसाठी सुद्धा याचे भरपूर असे फायदे आहे. उष्णता कमी करतं, डोळ्याचं आरोग्य सुधारतं. म्हणजे अशा पद्धतीने भरपूर असे शेवगा खाण्याचे फायदे आहे. म्हणून आठवड्यातून जरी एकदा जरी असे चमचमीत शेवगा तुम्ही नक्कीच खाल्ला पाहिजे. ही भाजी चपातीसोबत, भाकरीसोबत अप्रतिम लागतं. तुम्ही अशा पद्धतीने शेवगा आमटी एकदा नक्की करून बघा, चवीला भन्नाट होते. अगदी चिकन आणि मटण देखील यापुढे फिकं पडेल एवढी ही भाजी चमचमीत लागते. तर अशा पद्धतीने तुम्ही शेवगा रस्सा एकदा नक्की बनवून बघा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही आत्तापर्यंत Varsha's Kitchen Marathiला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशा एका छान साध्या सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.